पंढरीच्या वाटेवर हेरलेतील आरोग्यदूतांची आरोग्य वारी, डॉक्टरांनी केली वारकऱ्यांची निःशुल्क चिकित्सा. हेरले तालुका हातकणंगले येथील डॉक्टर अमित पाटील त्यांचे सहकारी समाजसेवक यांच्या चमूने पंढरीच्या वाटेवर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला मुक्कामी असलेल्या वारकऱ्यांची निःशुल्क चिकित्सा केली.
दिंड्या पालख्यांचं आगमन झालं की सर्वांना वेध लागतात ते पंढरीच्या आषाढी वारीचं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक पंढरीची वाट धरतात. या अचाट गर्दीचा ओसंडून वाहणारा उत्साह दुणावणारा असला तरी पायी निघालेल्या वारकऱ्यांना वाटचालीत एखादी इजा किंवा आजारपण उद्भवल्यास वैद्यकीय मदत तातडीनं उपलब्ध व्हावी यासाठी हेरले तालुका हातकणंगले येथील डॉक्टर अमित पाटील व त्यांचे सहकारी समाजसेवक यांच्या चमूने पंढरीच्या वाटेवर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला मुक्कामी असलेल्या वारकऱ्यांची निःशुल्क चिकित्सा केली. यावेळी doctor Akshay Suryavanshi, doctor Vaibhav Chougule, doctor Sumit Patil, doctor Prashant Patil, Omkar Narute, Aniket Gawade, Niranjan Khandekar, Uttam Kamble, Swaroop Phadtare आदी सहकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संभाजी चौगुले, हेरले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.